शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजची यशोगाथा ही शिरूर तालुक्यातील हिवरसिंगा या गावातील शेतकरी अशोक शिंदे यांची आहे. अशोक यांनी आपल्या मेहनतीच्या जोरावर डांगर भोपळा लागवडीतून फक्त 80 दिवसात 2 लाखाचं उत्पन्न मिळवले. या डांगर भोपळ्याला काशीफळ भोपळा असंही म्हटलं जातं. अशोक यांनी आपल्या 1 एकरात या भोपळ्याची लागवड केली असून डांगर भोपळा ही एक महत्त्वाचं व पारंपरिक भाजीपाला पिकांपैकी एक असल्याचं ते सांगतात. लागवडीबद्दल ते बोलतात की डांगर भोपळा कुठल्याही प्रकारच्या जमिनीत चांगलं उत्पादन देतो, पण हलकी, मध्यम काळी व पाण्याचा निचरा होणारी जमीन या पिकासाठी अधिक उपयुक्त ठरते. उष्ण व दमट हवामानात याची चांगली वाढ होते. पावसाळ्याच्या सुरुवातीस किंवा उन्हाळ्याच्या शेवटी लागवड केल्यास त्यातून भरघोस उत्पादन मिळतं. पेरणीसाठी रोगमुक्त बियाण्याची निवड करावी व बीज प्रक्रिया करून बियाणे पेरल्यास कीड व रोगांचा प्रादुर्भाव कमी होतो. त्यांनी लागवडीसाठी शेणखत, सेंद्रिय खताचा वापर केलाय. या भोपळ्याला पांढरी माशी, लाल कोळी, करपा, मूळकूज या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. यासाठी जैविक नियंत्रण पद्धती व गरज असल्यास रासायनिक कीटकनाशकांचा वापर करावा असं ते सांगतात. या भोपळ्याचा कालावधी 2.5 ते 3 महिन्याचा असून फळे पूर्ण विकसित झाल्यावर तोडणीला सुरुवात केली जाते. डांगर भोपळा हे एक कमी गुंतवणूक व जास्त उत्पादन देणारं फायदेशीर पीक आहे. योग्य नियोजन आणि योग्य रोग नियंत्रण केल्यास शेतकऱ्याला यातून भरघोस उत्पन्न मिळेल असं त्यांचं मत आहे. आपल्या मेहनतीच्या व कष्टाच्या जोरावर या डांगर भोपळा पिकामधून भरघोस उत्पन्न मिळवणाऱ्या अशोक शिंदे यांना कृषी मंत्राचा सलाम. शेतकरी बंधूंनो, आजची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आताच आमच्या Krushi Mantra YouTube channel subscribe करा व आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.